आत्महत्येप्रकरणी सूरज पांचोली अडचणीत येऊ शकतो. सूरजनं पाठवलेले काही अपमानकारक एस एम एस जियाच्या मोबाईलमध्ये सापडले आहेत. या एस एम एसमुळे जियानं आत्महत्या केली नसेल ना या दिशेनं आता मुंबई पोलीस तपास करतायत. माझ्यावर करत असलेल्या हेरगिरीमुळे माझं आयुष्य कैद्यासारखं झालंय अशा आशयाचा अश्लाघ्य भाषेतला एस एम एस सूरजनं पाठवला होता. आत्महत्या करण्यापूर्वी थोडा वेळ आधीच हा एस एम एस जियाला आला होता. दुसरीकडे अशाच प्रकारे आत्महत्या करणारी मॉडेल अभिनेत्री विवेका बागची प्रकरणाचा अभ्यासही मुंबई पोलीस करत असल्याचे एका अधिकाऱ्यानं सांगितलंय. यापूर्वी झालेल्या चुका पुन्हा होऊ नयेत हा यामागचा उद्देश असल्याचं समजतंय. दरम्यान कितीही निराशेचे प्रसंग आले तरी त्यावर आत्महत्या हे उत्तर नाही, त्या अडचणींवर मात करणं आवश्यक आहे असं मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिया खानच्या आत्महत्येवर व्यक्त केलंय. शेतकऱ्यांनीही अडचणीमुळे निराश होऊन टोकाचं पाऊल उचलू नये असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
काही जण इतकं चांगल्या प्रकारची त्यांना सुरुवातीला संधी मिळते कुणालाही कुठल्याही क्षेत्रामध्ये, आणि नंतर ते सातत्य टिकलं नाही तर ती व्यक्ती इतकी नाउमेद होती, इतकी नर्वस होती की ती कुठल्याही स्तराला जाते. परवा एक आपल्याच महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये बॉलिवूडमध्ये जियाचं जे उदाहरण घडलं ते त्याचंच उदाहरण आहे. कुणी कुठलाही प्रसंग आला म्हणजे त्याच्यामध्ये शेवटचं उत्तर हे काय आत्महत्या नाहीये, उलट आपल्यावर आलेल्या अडचणीवर मात करून आपण त्याच्यातनं पुढे गेलं पाहिजे. आज आम्ही सगळे तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी त्या ठिकाणी आहोत.
वळूया पुढच्या बातमीकडे. अहमद जावेद हे मुंबई पोलिसांचे